तसेच कसल्याही पद्धतीनं शेतकरीला शेतीमालाला भाव नाही, वीज बिल माफ करतो म्हणले, शेतकऱ्यांचं कर्ज माफी करतो म्हणले.
हे सरकार गंडवागंडवी करणारं सरकार आहे. त्यांची अवकात नव्हती तर त्यांनी शेतकऱ्याला सातबारा कोरा करायचं आश्वासन का दिलं? त्यांची अवकात नव्हती तर हमी भावापेक्षा 20% जादा अनुदान द्यायचं आश्वासन का दिलं? आणि जाहीरनाम्यातून हे आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आता विचार करतो की हे आश्वासन देऊन जे जे निवडून आले त्यांची निवडणूकच रद्द व्हावी यासाठी कोर्टामध्ये जाण्याचा आम्ही आता सध्या विचार करतोय.
शक्तीपीठासाठी आपण शेतकऱ्यासोबत पाठीशी आहेत का? प्रत्येक लढ्यामध्ये खंबीरपणे.
हा प्रश्न केवळ एका शेतकऱ्यांचाच नाही आहे. 27,000 एकर जमीन जाते ही जरी गोष्ट खरी असली तरी भविष्यामध्ये हा महामार्ग झाला तर त्याच्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुद्धा मोठी लूट आहे. 28 ते 30 हजार कोटीमध्ये पूर्ण होणारा रस्ता जर का 86,000 कोटीमध्ये होत असेल तर ही सरळ सरळ जनतेची लूट आहे, जनतेवर टाकलेला दरोडा आहे आणि त्यामुळं हा दरोडा आम्ही होऊन देणार नाही.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.